बाहेरची रांगोळी, देवीची पूजा कशी मांडली आहे कमेंट करून सांगा. हॅलो मित्रांनो, साक्षी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही कमेंट करून सांगा. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आत्ताच पूजा वगैरे मांडून घेतली होती आणि पूजा कशी मांडली आहे कमेंट करून सांगा. तर इथे चालला आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. डाळ शिजत घातली आहे, बघत आहे शिजली आहे की नाही. तोपर्यंत मी कांदा चिरून घेते भजीसाठी. बारीक असा कांदा चिरून घेतला उभा. आणि इकडे आवाज येतोय, मम्मी पुरण वाढत आहे बघा. झालं आहे, थोडंसं राहिलं होतं. आमटी पण झालेली आहे. आणि मम्मीने लगेच मग पुरणपोळ्या करायला घेतल्या. आता टायमिंग झाला आहे सात. पूजा मांडून झाली होती, फक्त आता पुस्तक वाचायचं राहिलं होतं. तर आता पुस्तक वाचते. पुस्तक वाचून झाल्यावर आरती करायची आहे अजून. मम्मीने खूप छान अशी पुरणपोळी बनवली आहे आणि ती किती टम्म अशी फुगती आहे बघा. कोणाकोणाला पुरणपोळी आवडते कमेंट करून सांगा. पुरणपोळ्या झाल्यावर भजी, पापड आणि कुरडई हे सर्व तळायचं आहे. तर पहिलं भजी तळून घेतली होती, मग पापड तळते. कुरवड्या पापड तळून झाल्यावर किचनची पूर्ण साफसफाई केली होती, कारण का खूप पसारा झाला होता.
आता भजी तळून झालेली आहे, एवढंच राहिले. तर एवढं झालं की मग.
पुरणपोळ्याचा स्वयंपाक म्हटलं तुम्हाला तर माहीतच आहे कसं असतं, म्हणून पटकन आवरून घेतला. आणि आज सवासणी असल्यामुळे बायका वगैरे जेवायला येणार होत्या. बायका आल्यावरती पहिला हळदी कुंकू केलं. हळदी कुंकू झाल्यावर मग जेवण वाढायचं होतं, मग जेवण वाढलं. मग तिथला व्हिडिओ नाही काढला, कारण का मी थोडी मम्मीला मदत केली जेवण वगैरे वाढायला, त्यामुळे व्हिडिओ काढता नाही आला. देवीची पूजा कशी मांडली आहे कमेंट करून सांगा मला. तर माझ्या मैत्रिणीची मम्मी आणि मैत्रीण पण आली होती, तुम्हाला मी दाखवते. या आहेत त्या काकू आणि ही आहे माझी मैत्रीण. ती आता थोडं फोनवर बिझी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.